ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाजार समिती वखार मंडळाकडील गोडाऊनवरील थकीत रक्कम मिळणार, आमदार यड्रावकर. मंत्रालयात मंत्री रावल यांच्या उपस्थितीत बैठकीत निर्णय. जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मालकीच्या जागेवर महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाला देण्यात आलेल्या गोडाऊनवरील थकीत अकृषक कर, लोकल फंड आणि सेवा शुल्क संदर्भात आज मंत्रालयात पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी थकीत रक्कम महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाने तातडीने भरण्याची ठाम मागणी केली. यावेळी पणन मंत्री जयकुमार रावल यांनी संबंधित विभागाला थकीत रक्कम तातडीने भरण्याच्या सूचना दिल्या.
जयसिंगपूर बाजार समितीकडे एकूण तेवीस हेक्टर त्रेसष्ट आर साठ एकर इतकी मुख्य बाजार आवाराची जागा आहे. यामध्ये चारशे प्लॉट असून त्यापैकी तीनशे पन्नास प्लॉट आडते, व्यापारी व इतर सुविधांसाठी तसेच वखार महामंडळ यांना एकोणीसशे ब्याण्णव साली भाडेपट्ट्याने दिले आहेत. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाला चौदा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी चौरस मीटर जागा दरवर्षी पाच रुपये प्रति चौरस फूट दराने नव्वद वर्षासाठी दिली आहे. यापैकी सन दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा अखेरपर्यंतचा अकृषक कर भरला असला तरी एक एप्रिल दोन हजार सोळापासून आजपर्यंत अकृषक कर, लोकल फंड व सेवा शुल्क भरलेलं नाही. या संपूर्ण कालावधीत वखार महामंडळाकडे एकूण चोवीस लाख नव्वद हजार पाचशे सोळा रुपये इतकी रक्कम थकीत आहे. बाजार समितीने या रकमेबाबत वारंवार पत्रव्यवहार केला असून पुणे येथील जमीन कक्ष विभाग प्रमुखांची प्रत्यक्ष भेट देखील घेतली होती, मात्र हा प्रश्न सुटला नाही. या पार्श्वभूमीवर आमदार यड्रावकर यांनी पणन मंत्री जयकुमार रावल यांच्यासोबत या प्रश्नाबाबत बैठक आयोजित करून बाजार समितीच्या उत्पन्नावर परिणाम होऊ नये यासाठी वखार महामंडळाने थकीत रक्कम लवकरात लवकर भरावी, तसेच गोडाऊनच्या वापराबाबत सेवा शुल्क देखील वाढवावे अशी मागणी केली. यावेळी सेवा शुल्क वाढीबाबत सहकार आयुक्तांकडे अपील करून योग्य त्या भूमिका मांडाव्यात आणि हा विषय सकारात्मक पद्धतीने मार्गी लावण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासन पणन मंत्री रावल यांनी दिले. यामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या अकृषक कराचा निर्णय या मार्गी लागला. यामुळे बाजार समितीची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. बैठकीस राज्य वखार महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक कौस्तुभ दिवेगावकर, सहव्यवस्थापकीय सहव्यवस्थापकीय संचालक दीपक शिंदे, पणन संचालक विकास रसाळ, मार्कफेडचे व्यवस्थापक महेंद्र ढवळे, मार्कफेडचे व्यवस्थापक महेंद्र ढकले महेंद्र ढेकळे तसेच जयसिंगपूर बाजार समितीचे माजी सभापती सुभाषसिंग राजपूत, सभापती अण्णासो पानदारे, संचालक विजयसिंह देशमुख, सचिन सुनील गावडे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.